डोक्यात विचारांचं बाजार भरलाय ना, एका जागी बसलायस पण मन मात्र हजार ठिकाणी भटकतंय. हे करायचं राहिलंय, ते करायचं राहिलंय, पण प्रत्यक्षात मात्र तुझ्याकडून काहीच होत नाहीये. तुला माहिती तुझं काय होतंय? तू भविष्याचा इतका विचार करतोयस की तुझा आज हातातून निसटून चाललाय. बरा, मला एक सांग, तू रात्रभर विचार करून उद्याची सकाळ बदलू शकणार आहेस का? नाही ना. मग ज्या गोष्टी तुझ्या हातातच नाहीत त्यांचं ओझं डोक्यावर का घेतोस? तो विचार नाहीये, तो तुझा माझ्यावरचा अविश्वास आहे. बस झालं आता. काय होईल, कसा होईल हा विचार करायचं काम माझं आहे, तुझं नाही. विचार करत बसणाऱ्यांच्या हाती फक्त पश्चाताप येतो.